माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर मी आता
बीडच्या परळीमध्ये काढणीला आलेल्या सोयाबीनच्या पिकाचं मोठं नुकसान.
करीत आहे स्वयंपाक चुलीवर मस्तपैकी.
तातडीनं पंचनामे करून मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
बर.
आता चहा झालाय आमचा आणि डोक्याला मी लावली मेहंदी काळी, म्हणून डोकं असं झालंय.
खडकवासला धरणामधून मुठा नदीपात्रामध्ये विसर्ग पुन्हा सुरू होण्याची शक्यता. पुण्यातील नदीकाठच्या रहिवाशांना सावधानतेचा इशारा.
आता धुवून काढायचंय मला, टिकली वगैरे पडली माझी.
शहराला पाणीपुरवठा करणारी धरणं शंभर टक्के भरली.
तर आता इकडं चिकन शिजून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये
अण्णासाहेब पाटील यांची जयंती असल्यामुळे लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील पंधरा बाजारपेठा आज बंद.
आणि कांदा, तेजपत्ता हे सगळं मी टाकलेलं आहे आता तेलामध्ये.
कांदा बाजारात उलाढाल ठप्प. अफगाणिस्तानचा कांदा बाजारात आल्यामुळे गिरायकांनी लिलावाकडे लक्ष. अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये घसरण. शेतकऱ्यांचा नवीन सोयाबीन बाजारात
दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. शिजून घेतलेलं आहे इकडं.
काय झालं?
जळगावच्या चाळीसगाव बाजार समितीमध्ये आवक घटल्यानं भाजीपाल्यांच्या दरामध्ये वाढ.
इकडं लसूण, अद्रक, मिरची ते वाटून घेतले पाट्यावर.
भाजीपाल्याचे दर वाढल्यानं ग्राहकांना फटका बसला.
कढीपत्ता, घरचा कढीपत्ता, हे टोमॅटो, कोथिंबीर, याच्यामध्ये मीठ, हे हळद,
नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमधील कांदा महागला. घाऊक बाजारातील कांद्याचे दर प्रति किलो पन्नास रुपयांवर.
हे लाल तिखट
पावसामुळे कांद्याचे आवक घटल्यानं दरात
आणि इकडं कांदा आणि तेजपत्ता ते सगळं
पन्नास रुपये किलो आहे मुंबईला कांदा.
काही मुसळधार.
भाजतोय आता, चांगला लाल होऊन द्यायचा.
अकोल्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सहा तरुणांनी
चुलीवरचा बेत आहे आपला आज
जाळ उभारला.
बिर्याणी बनवायची.
आणि पालिका अधिकाऱ्यांच्या तपासणीमध्ये प्रकार उघड. पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना. तेवीस वर्षीय तरुणाकडून पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर अत्याचार.
आता टोमॅटो टाकते.
हिंजवडी पोलिसांकडून आरोपीला
हम्म.
टोमॅटो बारीक होण्यासाठी मीठ टाकते थोडंसं त्याच्यावर.
शाळेमध्ये पाणी शिरल्यानं प्रयोगशाळेचं मोठं नुकसान. शाळेची पुरातत्व शाळेला पाण्यात लवकरात लवकर दुरुस्ती करण्याकडे पालकांनी
थोडं झाकण ठेवते म्हणजे टोमॅटो बारीक होईल मग.
शुक्ला नावाच्या डॉक्टर विरोधात.
तर चला आता टोमॅटो पण थोडंसं बारीक झालं.
एन्काउंटर केला होता काय त्या वडिलांची जबाब कमी आव्हान
आता कढीपत्ता, अद्रक, लसूणची पेस्ट आणि मिरची हे टाकते.
जो एन्काउंटर केला अटेम्प्ट टू मर्डर हा गुन्हा दाखल केला आणि त्यांनी आकस्मिक एरिया तो गुन्हा दाखल केला आणि तो त्या गुन्ह्याचा तपास सीआयडीकडे वर्ग. परंतु प्रकार असा कोर्टाच्या आता लक्षात आलं, ते पेपर देखील सीआयडी कडे दिलेले नाही आहेत, त्याची गंभीर दखल कोर्टाने घेतलेली आहे. आणि सरकारी पक्षातर्फे सांगण्यात आलं की आम्ही आजच्या आजच हे पेपर आम्ही पाठवून देतो सीआयडी कडे.
आता हळद टाकते थोडीशी.
दुसरी गोष्ट, जे सगळं रेकॉर्ड पाहिल्यानंतर न्यायमूर्ती पी के चव्हाण साहेबांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी म्हटलं, रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं आम्हाला दिसून येत आहे की पॉइंट ब्लँक फायर केलेला आहे त्या व्यक्तीचा,
आता हे लाल तिखट टाकते जरा. मिरच्या मिरच्या पण टाकल्या.
पॉइंट ब्लँक फायर केलेला आहे. हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, त्यावेळेस ही घटना घडली त्याच्या काही तासापूर्वी पीडित व्यक्तीच्या आई वडिलांनी मुलाखत वकिला त्या जेल प्रिझन तळोजामध्ये घेतली होती.
चुलीवर चालली मस्तपैकी बिर्याणी आज. हळद थोडी कमी पडेल का? हळद थोडी टाकते अजून.
त्यामध्ये त्याने चिठ्ठी दिली, मला कॅन्टीन पाहिजे, चारशे ते पाचशे रुपये तुम्ही आम्हाला पाठवा मनी ऑर्डरने आणि माझी बेल कधी होईल, चार्जशीट दाखल झालेलं आहे.
कोणतं तेल आहे असं लाल? किती दिवस असं?
तो आशावादी होता त्याच्या बेलसाठी, तो तो तिथे राहण्याच्या तयारीत होता तळोजा प्रिझनमध्ये, म्हणून त्यांनी कॅन्टीनची चारशे पाचशे रुपयाची मागणी केली.
आता आणलं अजून ते आठ दिवस झालं.
यावरून प्राथमिक दृष्ट्या हे दिसतंय की पोलिसांचा जो बनाव आहे की याने तावडीतून सुटण्यासाठी पोलिसांवरती फायरिंग केली, तो प्राथमिकदृष्ट्या या पीडित व्यक्तीच्या कथनावरून खोटा आहे दिसून येत आहे.
झाला आता मसाला चांगला फ्राय झालेला आहे बघा.
तिसरा व्यक्ती कोर्टाने स्पष्ट निर्देश दिले की त्या व्यक्तीला अक्षय शिंदेला तुम्ही तळोजा प्रिझन पासून सुटण्यापासून तर त्याच्या
कोथिंबीर चिरून टाकायची आता व नंतर टाकते.
आणा बाबा, मी नाही आणि खाली तेच
आहे ना, हे काय आणलेली
दरम्यान हॉस्पिटलला नेईपर्यंत
तू आता आणली?
नाही बाई, मागाशीच आहे कधी आणलेली.
रस्त्यामध्ये जे सगळे काही येतात ते सगळे
हा आहे मी काल आणलेली ती. आणू का?
मग काय होत त्याला? नको आणू, राव.
आणू की फायरिंग पिस्टलने झाली की रिव्हॉल्व्हरने झाली. सरकारी वकिलांनी सांगितलं पिस्टलने झाली. तर पिस्टल जी होती ते ऑफिसर्स युनिफॉर्म मध्ये होते का? तर ते म्हणाले नाही, ते ऑफिसर्स युनिफॉर्म मध्ये नव्हते.
बस का,
तिसरा प्रश्न उपस्थित केला, मग तो व्यक्ती बंदूक अनलॉक करून त्याने एवढ्या चार पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर पोलिसांवर फायरिंग केली, म्हणजे पीडित व्यक्ती हा हत्यार वापरण्यासाठी तरबेज होता का, याचीही माहिती कोर्टाने सरकारकडे विचारलेली आहे.
मसाल्याचं ताट धुवून टाकते थोडंसं. बस,
त्याचबरोबर स्वाती भिंगार दिवे ज्या आहेत फॉरेन्सिक एक्सपर्ट, या पॉलिटिकल माफियांच्या सांगण्यावरून, सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरूनच हा गुन्हा घडण्याची शक्यता आहे.
आता तांदूळ धुवून आणते. तांदूळ टाकले धुवून आता चिकनमध्ये. आता बिर्याणी तयार होते.
याचं कारण असं याचं कारण असं की इतकं मोठं रिस्क आतापर्यंत पोलीस घेऊ शकत नाही आणि अनेक एन्काउंटर झाले.
आता मी झाकण ठेवते याच्यावर आणि कोथिंबीर आणायला जाते.
आता बलात्काराचं प्रकरण जे बदलापूरच्या शेजारीच जे शिळफाट्याजवळ झालं, पुजाऱ्यांनी देवळामध्ये एका महिलेचा बलात्कार करून तिचा खून केला, त्याच्यामध्ये असा प्रकार घडत नाही, परंतु इथे का घडत?
तर चला, बिर्याणी टाकली मी आता चुलीवर, बनते बिर्याणी. आणि बघा कसं पावसाचं वातावरण झालंय, सगळं आभाळ आलेलं आहे. आणि मी चालले आता कोथिंबीर आणायला. बिर्याणीमध्ये कोथिंबीर टाकायची, थोडीशी टाकली होती ती, पण आता इथं <coughs> लावलेली ना तर ती आणते मी.
कुठला का असा नाही, पण त्याने चांगलं केलं. परत बदलापूर मुंबईमध्ये फटाकड्या वाजवल्या, त्याला मारलं तर. हा, महाराष्ट्राचा बऱ्याच ठिकाणी फटाकडे वाजले, मारला मार झाला.
इकडं आहे का बघते लावलेली.
असं नाराज आहे, मला कशाला जाऊ द्यायचं? एक ह्यावेळी तुम्ही आहे का नाही?
होणार चांगला.
इकडं आहे लावलेली, हे दाखवते तुम्हाला. कोथिंबीर लावलेली घेते थोडीशी, तोडून घेते. इथली घेते थोडीशी, तोडून घेतली ना म्हणजे ते पुन्हा येते चांगली. मग हे बघा इथं आली, गवत आलंय तिच्यात. हे काय
हा.
बस झाली एवढी टाकली थोडीशी, आता एवढी नाही. चला एवढी कोथिंबीर घेतली, बस झाली एवढीच. थोडीशी टाकली ना तर एवढी बस झाली मग. तर चला चालले आता घरी. डोळ्यात गेलं काहीतरी. चला तर बकऱ्या इकडं आणून बांधल्यात, ते गोरं इकडं आणून बांधले, कपडे सुकायला टाकलेले तिकडं. डॉगी झोपला इथं, बकऱ्या उभ्या राहिल्यात, बाई बसली इकडे एक काही. तर चला आता कोथिंबीर टाकते धुवून बिर्याणीमध्ये, शिजली का बघते तयार झाली काय. आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता क जाळ कमी करायचा आणि कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. आता कमी गॅस गॅसवर गॅसवरच येते चुलीवर. जाळ कमी लावायचा आता आणि झाकण ठेवायचं मस्त.
आता काय आहे बाबा खायला तुम्हाला?
काय
शेरडायला पाठी ही बी.
आता ते टाका त्यांना खायला तर निमही खात नाही तर सारंच खाली टाकून घ्यायच्यात त्यांनी. काय करू त्याला? हो, करावं काय मग? ती भरून आणली का? अरे अरे होय.